नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे हिंदू राहिलो तर जात राहील. मित्र हो, भारत सरकारनं आगामी जनगणना जाती विशिष्ट जनगणना म्हणून करण्याचं ठरवलेलं आहे. हा विषय इतका गहन पण गमतीचा आणि कुतूहलाचा आहे की त्यावर अनेक व्हिडिओ करावे लागतील आणि ते मी करण्याचा माझा विचार आहे. आज आपण त्याची सुरुवात करूया. गंमत कशी आहे पहा की आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत. संघाचं एक वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की संघाच्या शाखेवर कधीही जात विचारली जात नाही. जात न मानणारा, जातीतली जी उंच सखलपणा जो आहे, विषमता जो आहे तो न मानणारा आणि हिंदू ही एकच जात मानणारा असा संघ आहे आणि त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या संघाचा स्वयंसेवक, संघाचा प्रचारक पंतप्रधान असताना तो जी जनगणना करतो आहे ती जाती विशिष्ट आहे असणार आहे. हा एक विरोधाभास आहे. पण कसं आहे, जनगणनेचे अनेक प्रकार असू शकतात. आता हे सामाजिक सर्वेक्षण आहे तसं म्हणून मोदी जातीविशिष्ट जनगणना करणार आहेत. सामाजिक सर्वेक्षण म्हणजे काय? आपल्याकडे आरक्षणाचा मोठा वाद आहे की विकासाची फळं सर्व दूर पसरलेली नाहीत, सर्वांना त्याचा लाभ झाला नाही, काही ठराविक लोकांना मिळाला, काही लोकांना नाही मिळाला वगैरे. आणि अनेक जातींची ओरड आहे की आम्ही मागास राहिलो, मागास राहिलो. तर एकदा होऊन जाऊ द्या, कोण किती खोलात आहे ते एकदा कळू द्या, म्हणून मग जातीविशिष्ट जनगणना. मग त्यातमध्ये सगळं आर्थिक तुमची बाजू काय आहे, किती शिक्षण किती आहे, देशाप्रती तुमचे संबंध कसे आहेत, समाजातले संबंध कसे आहेत वगैरे वगैरे, अशी ती जनगणना होणार आहे. आत्ता गंमत कशी आहे पहा की आपण हिंदू आहोत हेच काही लोकांना म्हणजे पाकिस्तानला सहन होत नाहीये आणि म्हणून तुम्ही हिंदू आहात का, मग तुम्ही मरायला योग्य आहात, पात्र आहात, असं म्हणून आपल्याला ठार मारण्यात येत आहे. त्यामुळे दोन प्रश्न आत्ता आपल्या समोर आहेत. हिंदू म्हणून आपण आपला गर्वसे कहो असं म्हणायचं की नाही, का आपल्या जातीचा अभिमान धरून राहायचा, का दोन्ही आपल्याला एकाच वेळेला हिंदुत्व आणि जातीय अभिमान दोन्ही आपल्याला सांभाळता येणार आहे का, हा एक मोठा विषय आहे.
जातीविशिष्ट जनगणनेमध्ये आपण त्याची पार्श्वभूमी थोडक्यात पाहू. ब्रिटिश इथे येण्याआधी आपण जाती संस्था मानतच होतो पहिल्यापासून. बराच प्राचीन काळ आपण जाती संस्था मानतो आहोत. पण ब्रिटिश इथे येण्याआधी आपल्यामध्ये एवढे एकमेकाशी असलेले संबंध असे द्वेषमूलक, कलहप्रिय असे होते का आपण एकमेकाला सांभाळून घेत होतो? हा एक मुद्दा आहे, चर्चेचा आहे. आता पहा, पेशवाईमध्ये जातीय हे वाढलं, विषमता वाढली आणि मग खालच्या वर्गाला, खालच्या म्हणजे बोलण्याच्या पद्धतीमुळे मी म्हणतोय, मी कोणालाही वरचा आणि कोणालाही खालचा असं काही मानत नाही. तर खालच्या वर्गावर अन्याय होत होते असं सांगितलं जातं. खरी परिस्थिती काय आहे? न. र. फाटकांनी काकासाहेब खाडिलकर, नाटककार खाडिलकर असं पुस्तक लिहिले. त्याच्यामध्ये खाडिलकरांनी भाऊबंदकी लिहिताना आणि पेशवाईवर नाटकं लिहिताना जे संशोधन केले त्यात पेशवाईमध्ये जातीयता मानली जात नव्हती. तथाकथित खालच्या जातीतल्या अनेकांना पेशव्यांनी हात धरून वर आणलेला आहे आणि त्यांना मोठमोठे सरदार केले आणि त्यांच्याकडे वेगवेगळी राज्य दिली आहेत सांभाळायला. पेशवाईमध्ये पुण्यामध्ये जेव्हा सैन्य जमत असे तेव्हा सैन्याच्या अधिकाऱ्यांना पेशव्यांच्या मुतपाक खाण्यात म्हणजे स्वयंपाकघरात प्रवेश बंदी नव्हती. ते आत जाऊन आम्हाला हे हवंय असं त्या महाराजांना म्हणजे आचार्याला सांगू शकत असत. स्वतः बाजीराव पेशवे मी ब्राह्मण आहे म्हणून वेगळा जेवणार असं नाही, सगळ्यांच्या समोर हातावर भाकरी घेऊन जेवत असे. पेशवाईमध्ये दलितांना म्हणजे महाराणा वगैरे गळ्यात मडकं घालून फिरावं लागत असे आणि त्या मडक्यात तुकावं लागत असे, असा एक प्रचार केला जातो. पेशवाई किती वाईट होती हे सांगण्यासाठी. जीवन कुलकर्णी म्हणून माझा मित्र होता, माझा वर्गमित्रच होता. त्यांनी सोबत मध्ये लेख लिहिल्याचं मी वाचलेलं आहे की असं तुम्ही जे म्हणता गळ्यातलं मडकं, याला एक तरी पुरावा द्या. चर्चा करताना ज्या पद्धतीनं पुरावे द्यायची पद्धत आहे की सोर्स मटेरियल काय, मूळ कुठे वाचलंय, असा एकही पुरावा टीकाकारांना देता आलेला नाही. मग हे ब्रिटिश इथे आल्यानंतर ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद का पेटायला लागला? आता काल मी वासुदेव बळवंत फडक्यांवर व्हिडिओ केलाय. वासुदेव बळवंत फडक्यांनी सैन्य कोणाचं उभं केलं ब्रिटिशांच्या विरुद्ध? रामोशी आणि धनगर. त्यांनी वासुदेव बळवंत फडक्यांचं नेतृत्व मान्य केलं, त्याला आपला सेनापती मानला. याचं कारण शूरत्वामध्ये वासुदेव बळवंत फडके कुठेही कमी नव्हता, युद्धतंत्रामध्ये कमी नव्हता. आणि धनगरांना आणि रामोशांना सुद्धा तो आपला नेता आहे असं मानताना काही कमीपणा वाटत नव्हता. कदाचित त्यावेळेला संभाजी ब्रिगेडचा जन्म झाला नसेल म्हणून वासुदेव बळवंत फडके ब्राह्मण आहे, त्याचं नेतृत्व मानू नका असा प्रचार झाला नसेल. पण ही वस्तुस्थिती आहे. ब्रिटिश इथे आल्यानंतर ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद सुरू झालेला आहे, लक्षात ठेवा. कारण आपल्या विरुद्ध जी बंड होतात, आपल्या विरुद्ध जो संग्राम होतो त्याला कारणीभूत हे ब्राह्मण आहेत हे ब्रिटिशांनी ओळखलं. आणि आपल्या विरुद्ध जर लोकांमध्ये असंतोष पसरायला नको असेल तर या ब्राह्मणांना दूर केलं पाहिजे. ब्राह्मण आणि इतर समाज यांच्यामध्ये दरी निर्माण केली पाहिजे आणि ब्राह्मणांचं नेतृत्व त्यांनी नाकारलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक उतरण ब्रिटिशांनी तयार केली आणि आपले समाज सुधारक त्याला बळी पडले. या ब्राह्मणांपेक्षा मुसलमान भरे असं म्हणण्यापर्यंत काही समाज सुधारकांची मजल गेलेली आहे. त्यामुळे आपल्यात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद सुरू झाला, आजही आहे. एकही उदाहरण आत्ताच्या काळामध्ये ब्राह्मण अन्याय करताय, ब्राह्मण राज्यकर्ते नाहीत, त्यांच्याकडे कुठल्याही याचं असं प्रभुत्व किंवा प्रमुखत्व असं नसताना सुद्धा त्यांच्यावर हे आरोप करतायत. कारण आपण ब्रिटिशांनी जी आपली मानसिकता निर्माण केली की तुमच्या सर्व समस्यांचं मुख्य कारण ब्राह्मणांनी तुमचं शोषण केलं हे आहे, त्याच्यातून आपण बाहेर पडलो नाही. आता गंमत पहा, याला सावरकरांनी कसं उत्तर दिलंय. सावरकरांविषयी सांगता पर्व जे बाळाराव सावरकरांनी निर्माण केलं, 47 नंतर सावरकर कसे जगले, सावरकरांनी या जातीभेदावर अनेक व्याख्यानं दिलेली आहेत. त्यांनी असं म्हटलंय की पहा, अस्पृश्यता निर्मूलन करण्यासाठी दलितांना बंड नाही करावं लागलं, गृहयुद्ध करावं लागलं नाही.
हिंदूंनी एका ठरावाने मान्य केलं की आजपासून अस्पृश्यता पाळायची नाही. अस्पृश्यता पाळणं हा दंडनीय अपराध आहे. आणि सावरकरांनी, आणि हे कोणी लिहिलं, म्हणजे भारताची घटना कोणी लिहिली? एका अस्पृश्टांनी लिहिली. इथे सुद्धा पहा ब्राह्मणांची गंमत. आपण अजूनही म्हणतो की अस्पृश्य वर्ग, आता तो अस्पृश्य नाहीये, आता तो अस्पृष्ट आहे. म्हणजे पूर्वी ज्यांना शिवायचं नव्हतं ते. हा फरक माट्यांनी लक्षात आणून दिलाय की आता तुम्ही दलितांना अस्पृश्य म्हणू नका, हे अस्पृश्य वर्गापैकी आहेत असं म्हणू नका, ते अस्पृष्ट वर्गापैकी आहेत. पूर्वी यांना शिवायचं नव्हतं, आता काहीच असं राहिलेलं नाहीये. तर इतकी आपण बारीक बारीक काळजी घेतो. सांगायचा मुद्दा असा की सावरकरांनी हिंदूंनी काळाचं भान राखून अस्पृश्यता निर्मूलन एका ठरावानं केलं, घटनेत त्याची नोंद केली. याविषयी आभार मानताना हिंदूंचे मुद्दाम दलितांचे सुद्धा आभार मानलेले आहेत. आणि त्यात त्यांनी असं म्हटलंय, मी दलितांचे आभार मानतो, त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाला पाठिंबा दिला. तेव्हा लोक मला विचारतील, अहो दलितांवरच हा सगळा अन्याय होत होता, अस्पृश्यता पालन म्हणजे काय? दलितांवरचा अन्याय. मग अस्पृश्यता निर्मूलन व्हावं असं दलितांना वाटणारच, मग त्यात त्यांचे आभार काय म्हणायचे? सावरकर म्हणाले, तुम्हाला माहित नाही वस्तुस्थिती काय आहे. मी रत्नागिरीमध्ये समाज सुधारणेचं काम केलं तेव्हा पिंजून काढलंय रत्नागिरी. मी दलितांमध्ये जेवढा फिरलोय तेवढा दुसरा कोणता नेता फिरलेला नाहीये. दलित सुद्धा आपापसामध्ये अस्पृश्यता पाळत होते. दलित वर्ग त्यांच्या ज्या विविध जाती आहेत एकमेकाशी रोटी बेटी व्यवहार करत नव्हते, एकमेकाच्या हातचं पाणी पित नव्हते, एकमेकाच्या हातचं खात नव्हते आणि अस्पृश्यता सुद्धा पाळत होते. त्यामुळे सावरकरांनी असा निष्कर्ष काढला, तो महत्वाचा आहे, की ही जी समाज रचना आहे जातीवर आधारित, ही कोणत्या तरी एका काळाची आवश्यकता म्हणून निर्माण झाली असेल, ती आपण सगळ्यांनी मिळून निर्माण केलेली आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून आता ठरवूया की आता ही व्यवस्था नको, आता ही कालबाह्य झाले, आता आम्ही जातीभीती मानणार नाही, आता आम्ही सगळे समान आहोत.
पण एका केवळ ब्राह्मणांनी जाती व्यवस्था निर्माण केली असं म्हणून आजही ब्राह्मणांना ठोकून काढायचं, ब्राह्मणांचं नेतृत्व नको म्हणायचं, हे दुसऱ्या प्रकारे अस्पृश्यता पालन आहे. तुम्हाला अस्पृश्यता नको असेल तर कोणाविषयी नको असं ठरवा. सगळ्यांनी मिळून ठरवूया की आम्हाला अस्पृश्यता म्हणजे जातीविषयीचे भेदाभेद नको आहेत. आता सावरकर हे व्यवहारी आहेत. तेव्हा सावरकरांनी असं म्हटलंय की जाती निर्मूलन एकदम शक्य नाही, आपण एवढं केलं तरी पुष्कळ आहे की जातीमध्ये दोन जातींमध्ये एकमेकाविषयीचा भेद दाखवताना जी धार असते, जो तीव्रपणा असतो, जी प्रखरता असते, ती आपण कमी करूया. जाती राहणारच आहेत, पण त्यातली गंमत आपण अनुभवूया की आमच्या जातीचे वैशिष्ट्य काय आहेत. प्रत्येक जातीची वेगळी वैशिष्ट्य आहेत, ती आपण अनुभवूया, त्याचं आपण सौंदर्य लुटूया. पण मी अमुक जातीत जन्मलो म्हणून श्रेष्ठ आणि अमुक जातीत जन्मलो म्हणून कनिष्ठ अशी परिस्थिती नाही. आता प्रत्येकाला आपल्या व्यक्तिमत्व विकासाला संपूर्ण स्वातंत्र्य आहे. भारत सरकार जी जातीविशिष्ट गणना करणार आहे ती अशासाठी की खरोखर कोणत्या जातीला विकासाचा लाभ मिळाला, विकासाची फळं चाखता आली, याच्यातून काँग्रेस राहुल गांधी आत्ता जे म्हणतायत की नाही जातीविशिष्ट गणना पाहिजे, कारण मोदी सरकारचे जे सुधारणा आहेत त्या विशिष्ट जातींसाठीच आहेत, तर ते बरोबर नाहीये हे दाखवण्यासाठी जातीविशिष्ट गणना, आणि त्यात काँग्रेसच आत्तापर्यंत देशावर राज्य करत होती. काँग्रेसनं विकासाची फळं सर्व जातींपर्यंत पोहोचवलेली नाहीत हे त्याच्यातून सिद्ध होणार आहे. आपण जातीविशिष्ट जनगणनेत भाग घेणार आहोत, पण तो भाग घेताना, ती माहिती देताना आपण एक लक्षात ठेवायचंय. त्या दृष्टीनं आता सभा संमेलन होतील, प्रत्येक जाती गणनेत कशा रीतीनं भाग घ्यायचा हे ठरवेल, त्याप्रमाणे नियम ठरतील. एक बंधन आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपली एकच जात आहे, ती म्हणजे हिंदू जात. हिंदू टिकले तर जात टिकेल, हिंदू टिकले तर चितपावन ब्राह्मण संगेल, हिंदू टिकले तर दलित पॅन्थर टिकेल, हिंदू राहिला नाही तर कोणीही राहणार नाही.
आणि हे जाती विशिष्ट जे काही भेदाभेद आहेत ते आता कृत्रिम आहेत, ते सध्या अस्तित्वात नाहीत. हे लक्षात घेऊन आपण जी माहिती पुरवायची ती केवळ समाजशास्त्रीय संशोधनाचा एक भाग म्हणून एकमेकाच्या उरावर बसण्यासाठी आपण ही जनगणना करत नाही आहोत, एवढं आपण लक्षात ठेवलं तरी पुष्कळ आहे. याविषयी भरपूर माहिती देता येईल. आज टिळकांवर नेहमी एक आरोप केला जातो की ते प्रतिगामी होते वगैरे. खरे कोण होते? आज शाहू महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून त्यांचा एक किस्सा सांगतो आणि थांबतो. टिळकांचं निधन झालं त्याला शाहू महाराज अरण्यामध्ये शिकारीसाठी गेले होते, खूप आतपर्यंत गेले होते. पण त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवण्याची व्यवस्था झाली की टिळकांचं मुंबईला देहावसान झालेलं आहे. त्यावेळेला शाहू महाराजांनी दुःखाचे उद्गार काढले आणि म्हणाले, अतिशय वाईट झालं. तेव्हा त्यांच्या जवळचे जे लोक होते ते म्हणाले, अहो तुमचे आणि टिळकांचे मतभेद, जाहीर वाद केला तुम्ही एकमेकाविषयी आणि टिळक गेले याचं तुम्हाला इतकं दुःख का झालं? शाहू महाराज म्हणाले, अरे तोच एक सिंह होता आपल्यात, आपण सगळे शेळ्या मेंढ्या आहोत. ब्रिटिशांशी टक्कर द्यायला तो एकच सिंह पुरे होता आणि त्याच्याकडे ती छाती होती की तो ब्रिटिशांना आव्हान देऊ शकत असे. त्याने आपल्या साप्ताहिकाला जे केसरी नाव दिलं ते सार्थ आहे. ही शाहू महाराजांची खरी भावना होती. तर आपण एकमेकाचं खरं स्वरूप काय आहे ते लक्षात घेऊन हातात हात घालून पुढची वाटचाल करायची, एवढं भान ठेवलं तरी पुष्कळ होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.